पुणे महानगरपालिकेतील एका अधिकाऱ्याचं मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं एक पत्र मोठ्या प्रमाणात सध्या व्हायरल होत आहे. या अधिकाऱ्याला सध्या निलंबित करण्यात आलंय. या पत्रात पुणे महापालिकेतील आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांनी मी नियमबाह्य काम करत नाही म्हणून माझं निलंबन करण्यात आलंय असं म्हटलंय. भगवान पवार यांच्या निलंबनावरून rohit pawar यांनी टीका केली आहे. महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक छळ प्रकरणात आणि विभागांतर्गत आर्थिक घोटाळ्याचा ठपका ठेवत पुणे महानगरपालिकेत आरोग्य प्रमुख पदावरती कार्यरत असणाऱ्या डॉक्टर भगवान पवार यांचं नुकतंच निलंबन करण्यात आलंय. त्यांच्यावर झालेल्या निलंबनाच्या कारवाईनंतर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवत एका मंत्र्यावर मोठे गंभीर आरोप केलेत. या प्रकरणावरून आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार rohit pawar यांनी सरकारवर निशाणा साधलाय. या प्रकरणावरून rohit pawar यांनी पुन्हा एकदा सरकारवर निशाणा साधलाय. याबाबत त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत भ्रष्टाचाराच्या खेकड्यानं आता अधिकाऱ्यांनाही नांगे मारण्यास सुरुवात केली आहे असं म्हटलंय. रोहित पवारांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आरोग्य विभागात अँब्युलन्स खरेदीत साडेसहा हजार कोटी रुपयांची दलाली खाणाऱ्या भ्रष्टाचाराच्या खेकड्यानं आता अधिकाऱ्यांनाही नांग्या मारण्यास सुरुवात केली आहे. नियमबाह्य टेंडरिंगला नकार दिल्यामुळे व्यवस्थेतील याच खेकड्यानं निलंबित केल्याची तक्रार पुणे महापालिकेतील आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. नियमबाह्य टेंडरसाठी कात्रजच्या कार्यालयात बोलावून दबाव आणणारा हा मंत्री म्हणजेच आरोग्यमंत्रीच आहे का? आणि असेल तर संपूर्ण आरोग्य खात्याला आपल्या पोखरणाऱ्या या मंत्र्याला मुख्यमंत्री डॉक्टर एकनाथ शिंदे साहेब आपण अजून किती दिवस पाठीशी घालणार आहात? आरोग्य व्यवस्थेला लागलेली ही कीड काढण्यासाठी सर्जरी कधी करणार? तर rohit pawar यांनी ट्विटरच्या माध्यमातून हा सवाल उपस्थित केलाय. भगवान पवार यांच्यावर निलंबनाच्या कारवाई झाल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवत काही खळबळजनक खुलासेही केले. या पत्रामध्ये त्यांनी एका मंत्री महोदयांनी मला कात्रज कार्यालयामध्ये बोलवून नियमबाह्य टेंडरची कामं करायला सांगितल्याचं नमूद केलंय आणि इतर आरोग्य विषयक खरेदी प्रकरणात दबाव आणलाय असा गंभीर आरोप पवार यांनी केलाय. या प्रकाराला नकार दिल्यानं माझ्यावर ही कारवाई करण्यात आली असल्याचं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलंय. एकूणच या संपूर्ण प्रकरणामुळे आरोग्यमंत्री tanaji sawant हे आता चर्चेत आलेत. या प्रकरणामध्ये पुढे नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.